समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
रिटेवाडी सिंचन संघर्ष समितीची बैठक फेब्रुवारी 19 रोजी दुपारी 1 वाजता जुने विश्रामगृह, करमाळा येथे पार पडली. यावेळी रिटेवाडी उपसा सिंचन लाभ क्षेत्रातील 40 गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या बैठकीमध्ये उपस्थितीत सरपंचांनी आपापल्या गावात येणाऱ्या सर्वच निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचे ठरविले आहे. जर रिटेवाडी उपसा सिंचन योजना आठवडाभरात माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी वेळेस आपल्या स्तरांवर रिटेवाडी संघर्ष समितीची बैठक लावून या योजनेस प्रशासकीय पातळीवर मंजुरी व निधी मंजूर करून दिला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या लोकसभेसह सर्वच निवडणुकांवर करमाळा तालुक्यातील 40 गावांची जनता 100% बहिष्कार टाकण्याच्या तयारीत असून तसा निर्णय देखील घेण्यात आला. पोथरे व ग्रामपंचायत पिंपळवाडी या दोन गावांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्या ठराव ग्रामसभेत घेतला आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिली आहे. सोबतच उर्वरित गावातील ठराव देखील जाहीर होतील, असे उपस्थितीत सरपंचांनी सांगितले असल्याचे आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांतील नेते मंडळींना प्रसंगी प्रचारासाठी गावबंदी सुद्धा करण्यात येणार असल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. त्यामुळे आमची रिटेवाडी उपसा सिंचन योजनेची मागणी यामुळे पुढे येऊन सरकारला अडचण निर्माण होणार हे मात्र नक्की. मित्रांनो, व्हिडिओला शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.